हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं स्वागत करते Sliceoflife या चॅनलमध्ये. तर आज आहे भोगी आणि सगळ्या माझ्या ताईंना भोगीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. उद्याचा दिवस हा संक्रांतीचा आहे, आज भोगी. तर भोगीची भाजी भाकरी आज तीळ लावून बाजरीची भाकरी खातात. तर देवपूजा वगैरे माझी पण झालेली आहे आणि स्वयंपाक देखील केलेला आहे. ब्लॉग थोडा उशिरा स्टार्ट केला आहे कारण की दिवस सकाळी उठल्यापासून कामं चालू असतात, मुलांचं गडबड गोंधळ, आहोंचा टिफिन वगैरे. तर तुम्हाला दाखवते मी भाजी मी कशी बनवलेली आहे आणि भाकरी ते. आणि उद्या आणि आज आता भोगी आहे त्यामुळे मला खणही देखील आणायचे, म्हणजेच सुगडं आणायचे उद्याच्या संक्रांतीसाठी. तर तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ देखील शेअर करेल. तर चला.
भोगी दिवशी माण आहे बाजरीची भाकरी आणि ही ना मिक्स भाजीचा, ते देखील मी बनवलं होतं. आणि सर्वात अगोदर नैवेद्य देवाला दाखवला, त्याच्या अगोदर देवपूजा वगैरे सगळं करून घेतली होती. आणि देवपूजा झाली की मन आणि घर दोन्हीही प्रसन्न वाटतं बरं का. तर आता सगळी कामं उरकल्यानंतर मला जायचं होतं मार्केटमध्ये, मी निघाले होते. आता इथं पुण्यामध्ये ना भरपूर सारा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, जे पुण्यात राहतात ना त्यांना माहितीच असेल. मार्केटमध्ये मी पोहोचले आणि इथं घ्यायचं होतं मला हे सुगडं आणि मी ते पाहत होते. गावाकडे कसे ना मोठे मोठे भेटतात बरं का, पण इथं मी दरवर्षी पाहते पण मला काही ते भेटतच नाही बरं का. मग मी शेवटी फायनल म्हणलं जाऊ द्या हेच घ्यावं. आता इथं मी पाच सुगडे मला घ्यायचे होते, ते व्यवस्थित बघूनच घ्यायचे असतात. मग मी त्याला व्यवस्थित पाहून वगैरे घेतलं. आणि आमच्या इकडे ना भोगी दिवशीच हे सुगडे घेतात आणि न्यायच्या अगोदर याला हळदी कुंकू लावून पूजन करायचं आणि मग घरी न्यायचं. तर कोणी कोणी दोन दिवस अगोदरही नेतात, पण मी दरवर्षी ना भोगी दिवशीच हे सुगडे घेत असते. त्याचसोबत ना मला ना काही दुसरं सामानही घ्यायचं होतं वाणाचं, ऊस आणि ते गव्हाच्या लोंब्या, ते देखील घेतलं आणि मी आता घरी येण्यासाठी निघाले.
बाजारातून हे सुगडे आणले, काही सामान संपलं होतं ते देखील आणलं, दही वगैरे, छोले. आणि उद्या आता या खणामध्ये ना असं माण भरायचं असतं, तर त्यासाठी ऊस आणि हे पण घेऊन आले लोंब्या. तर हे सगळं ऊस बारीक कट करायचा, याच्यात टाकायचं. हा जो ढाळ आहे एक एक तोडायचा, ठेवायचा, ह्याच्यात सगळं टाकायचं, वाटाणे, पावटा, बोरं, ऊस, ह्या लोंब्या, ज्या ज्या भाज्या आपल्याला असतात ना त्या, गाजर वगैरे तर सगळं. तर आता हे मी ना तोडून याच्यात टाकून घेते.
आदल्या दिवशीच ही जर तयारी केली ना तर दुसऱ्या दिवशी मग जास्त घाई होत नाही. आता हे वाणाचं ना सगळ्या भाज्या एकत्र करायच्या, बराच टाईम लागतो. म्हटलं चला दुपारून काही काम नव्हतं, हे तरी आपण करून घेऊया. ऊस सोलून टाकायचा होता, परत गाजर बारीक चिरून टाकायचं होतं आणि सगळं हे एकत्र असं ना वाण तयार करायचं होतं. आणि नंतर मग ना हे सुगडे जे आणले होते ते स्वच्छ वगैरे धुवून त्याच्यामध्ये भरायचं होतं. आता ही, ही कामं ना छोटे मोठे दिसतात, पण याच कामाला बराच टाईम लागतो बरं का. तर फायनली हे सगळं बघा मिक्स करून घेतलं मी आणि सुगडं हे आहेत ना ते धुवून घेतले स्वच्छ. आजच मी ते धुवून घेतलं आणि म्हटलं चला उद्याचं काम थोडं हलकं होईल. आणि नंतर मग आता याच्यामध्ये हे जे आपलं मिक्स आहेत ना खेंगड भाज्या सगळ्या, त्या ना आता याच्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत.
हे जे खेंगटे आपण तयार केलेलं आता हे सगळं बघा, हे असं हे आता आपण या सुगड्यामध्ये भरून घ्यायचं.
आदल्या दिवशी ही बारीक छोटी मोठी जर कामं केली ना तर उद-, उद्या आता मकर संक्रांती दिवशी स्वयंपाक असतो, बाकीचं सगळीही कामं आवरता आवरताना बराचसा टाईम होतो. आणि मग खरंच सांगते एवढ्या कामाचा लोड पडला की थोडंसं मग आपणही थकल्यासारखं होतं. त्यामुळे म्हटलं चला एक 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 काम ना आपण हे करून घ्यावं. आता हे सगळं मी सुगडं ना आधीच भोगी दिवशी भरून घेतलं. आणि आमच्या इकडे ना, अ, हे सुगडं संक्रांती दिवशीच पुजतात. आता बरंचसं ना मी यूट्यूबवर पाहिलं, कोणी कोणी भोगी दिवशीच ना हे सुगडं पुजलेलं दिसलं मला. तर आम प्रत्येक गावाची रीत ही, अ, परंपरा ही वेगळी असते. असो, आता हा आहे मकर संक्रांतीचा दिवस आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप सारे शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तिळासारखंच प्रेम माझ्या या व्हिडिओला तुम्ही द्या, अ, असंच मी म्हणेन. त-, तर आता इथं स्वयंपाकाला लागले होते, सकाळी लवकर उठले होते आज. आणि आज आता पुरणपोळीचा स्वयंपाक, अ, माझ्याकडे नसून मस्त अशी तिळगुळाची पोळी आहे. आता गावाकडं पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, परंतु पुणे साईडला ना इकडे तिळगुळाचीच पोळी करतात. आणि मीही दरवर्षी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, पण यावर्षी मुलंही म्हणले की मम्मी नाही. आणि आमच्या इकडे खरंच सांगते पुरणपोळी ना जास्त कुणीही खात नाहीत. अ, सणादिवशी जरी केली तर मग जबरदस्ती सगळ्यांना थोडं थोडंसं सांगावं लागतं की नाही आज सण आहे खावा म्हणून, परंतु, अ, आवडीने कोणी एवढं खात नाही. मग त्यांनाही मुलांनाही आवडत नाही, त्याच्यामुळं म्हटलं चला तिळगुळाचीच पोळी करावी. आणि तेही मी दोन किंवा चारच करणार आहे, कारण की इकडे मी छोलेची भाजी बनवली होती आणि मुलांच्या आग्रहा खात-, खातीर आज भटुऱ्याचा बेत होता. अ, म्हणजे छोले आणि भटुरे, पण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मला क-, गोड काहीतरी करावंच लागणार होते, म्हणून मी इथं तिळगुळाची पोळी, अ, बनवलेली आहे. आता हे तीळ आणि गुळाचं जे सारण आहे ते आदल्या दिवशीच मी बनवून ठेवलेलं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी म्हटलं नको, अ, घाई गडबड व्हायला. आ-, आदल्या दिवशी जर आपण सगळी स्वयंपाकाची प्रिपरेशन केली ना, समजा, अ, हे म्हणा बाकीचं जे काही अगोदर लागतं ते थोडीफार, तर दुसऱ्या दिवशीचा स्वयंपाक हे ना झटकेपट होतो बरं का, असा माझा अनुभव आहे आणि मी हे दरवर्षी करतेच.
तर इथं आता स्वयंपाक झाल्यानंतर अर्धा स्वयंपाक हे माझा उरकलेलाच होता. वरण भात आणि छोलेची भाजी झालेली होती. व्लॉगिंग थोडं लेट उशीर चालू केलं, कारण की सकाळी उठल्यापासून जी कामाची गडबड चालू होती त्याच्यामध्ये मी शूट घ्यायचं विसरून गेले. म्हटलं चला जे बनवते ते थोडं स तुमच्यासोबत शेअर करावं. इथं आता पोळी पण मी करून घेतलेली आहे, छोलेची भाजी रेडी झालेली आहे. आता सगळी कामं उरकल्यानंतर आज ओसायचं सुद्धा ना तीन वाजायच्या पुढंच होतं, त्यामुळं थोडंसं रिलॅक्स होते. परंतु तीन वाजेपर्यंतच ही ना हळूहळू कामं केली ना ती जाणारच होते कुठल्याही परिस्थितीत. घर मोठं असल्यामुळे आवरायलाही थोडं उशीर होतो आणि सगळंच बघावं लागतं, नाश्त्यापासून सगळं, त्यामुळं मग टाईम होतोच. आता आज सव्वा तीनच्या पुढं ववसायचं होतं मंदिरामध्ये. माझी जायची खूप इच्छा होती, पण बघू आता पुढे काय होतं असं विचार करतच होते. कारण की दरवर्षी ना मग बाराच्या आत ववसायचं असतं, त्याच्यामुळे मग सकाळ पटपटपट स्वयंपाक वगैरे करून मग उरकलं जातं. आता इथं बघा मस्त अशी मी ही छोलेची भाजी केलेली होती आणि मुलांना छोलेची भाजी खूप आवडते आणि खूप दिवसातून मी आज ही बनवलेली होती, मस्त झाली होती. आणि म्हटलं जेवायच्या टायमालाच मुलांना मग गरम गरम भटोरे करून द्यावे. आता बाकीचा सगळा स्वयंपाकही उरकलेलाच होता, पोळ्या वगैरेही सगळ्या झाल्या, वरण झालं होतं, भात झाला होता. आणि आता म्हटलं चला भटोरे जेवायच्या अगोदर त्यांना बनवून द्यावं, त्या अगोदर बाकीची मग कामंही उरकून घ्यावी. भटोऱ्याचं पीठ हे ना मी सकाळी सकाळी लवकरच ना हे मळून ठेवलेलं होतं. जेवढं भटोऱ्याचं पीठ मळून ठेवाल फर्मंट होईल तेवढे भटोरे छान असे टम्म फुगतात बरं का. तर इथं ना खूप सुंदर झाले होते माझे भटोरे, मोठे मोठेच असतात आणि मी केले होते ना तर खूप छान झाले होते. मुलंही नंतर म्हणाली की मम्मी छान झाले होते म्हणून. टम्म असे हे भटोरे फुगले. ते सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मुलांना त्याच्या अगोदर देवाला वगैरे काढून ठेवलं, म्हणजे अगोदर देवाला नैवेद्य दाखवावा आणि नंतर मग सगळ्यांना जेवायला द्यावं. आता मी ओवसल्यानंतर जेवणार होते, त्यामुळं अगोदर सगळ्यांना म्हटलं हे एक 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 जेवायला वाढावं. तर इथं देवासाठी मी हे ताट केलेलं होतं. वरण भात, तिळगुळाची पोळी आणि छोलेची भाजी आणि भटोरे. देवाला अगोदर नैवेद्य दाखवला आणि नंतर मग घरातल्यांना सगळ्यांचं जेवण वगैरे मी दिलं त्यांना आणि म्हटलं चला आपलं आता छान असं उरकावं. मस्त अशी ही रेडी झालेली होती मी ही साडी घालून. तर कसा झाला आहे माझा साधा सिम्पलच मला मेकअप आवडतो, मी काय जास्त बटबटीत मेकअप करत नाही. मस्त असं आवरून घेतलं होतं. आता तुम्हाला पूर्ण लुक दाखवते मिररमध्ये. तर छान अशी मी आवरलेलं होतं. तर ही साडी कशी वाटते नक्की मला सांगा कमेंट करून. आता मी शॉर्ट टाकला होता, त्याच्यामध्ये बरेच जणांची कमेंट आली होती पिंक साडी घाल, परंतु पिंक साडी मी अगोदर वेअर केली होती, पण म्हटलं चला ही फर्स्ट टाईमच घालते म्हणून ही साडी घातली. म्हणजे समिधाही म्हणाली की मम्मी नाही ही साडी घाल म्हणून, मग मी घातली. तर सा ही साडी पण कशी दिसते ना ते पण सांगा.
तर आवरल्यानंतर आता तीन वाजता मी माझं उरकलेलं होतं आणि आता बाहेर जायची मला इच्छा होती, परंतु भरपूर सारा असा टाईम झाला होता. आणि आहो पण म्हणाले आता खूप उशीर झाला आहे, तू घरीच आपल्या देवांना ओवस आणि तुळशीला ओवस, कारण की बाहेर जायचं म्हणलं ना तुम्हाला सांगते तास दोन तास जातात. आता गर्दीही भरपूर राहते, परंतु वर्षातून एकदाच सण येतो असं वाटतं जावं, परंतु मंदिरही जास्त नाही लांब पण थोडंसं आहे. गेले असते तर थोडा उशीर झाला असता. आणि मग ह्या वर्षी म्हणलं म्हणजे मी गेलेच नाही, दरवर्षी मी जातेच मंदिरामध्ये एका कुठल्या तरी आणि ओवसून येते सकाळी गेले की. पण आता ह्या वर्षी ना सव्वा तीनच्या पुढे ओवसायचं होतं, त्यामुळे मग मी गेलेच नाही. आता आमच्या इथं सुगडे ना स संक्रांती दिवशीच पुजतात. प्रत्येक गावाची रीतिरिवाज परंपरा ही वेगवेगळी असते. देवालाही अगोदर ववस ववसलं जातं आणि नंतरच मग आम्ही मंदिरामध्ये जातो. आता हे जे सगळं मी काल जे तयार केलेलं होतं ना त्यांनीच आम्ही देवाला ववसतो. आणि नंतर मग जे शेजारच्या बाया वगैरे असतात त्यांना देखील ववसलं जातं. आणि आमच्या गावाकडची परंपरा असते विडे वगैरे घ्यायची, तो विड्याचाही कार्यक्रम मला करायचा होता. नक्कीच तो कार्यक्रम झाला की तुमच्यासोबतही मी शेअर करेलच. तिथं सुगड्यांना हळदी कुंकू लावून घेतलं, तीळ वगैरे वाहिले, गोडाचा नैवेद्य म्हणून जो तीळवड्या केल्या होत्या मी शॉर्ट्समध्ये मी ते शेअर केलेलं आहे, ते ठेवलं आणि नंतर देवाचं दर्शन वगैरे घेतलं. आणि अशा पद्धतीने ना मी हे जे आम्ही याला खण म्हणतो, तुम्हाला कळावं यासाठी मी सुगडं म्हणत होते, आम्ही याला खण म्हणतो. तर या खणाची पूजा मी करून घेतलेली होती अशा पद्धतीने. आणि देवाची पूजा झाल्यानंतर, देवाला ओवसल्यानंतर मी बाहेर तुळशीला ओवसायला आले होते. इथंसुद्धा हळदी कुंकू जे काही आपण खेंगट बनवलं होतं सगळं भाज्यांचं मिक्स, त्यानेच ओवसायचं असतं. तर ज्या लेडीज असतात ना, पाच लेडीजलाही आम्ही ओवसलं जातं. तर शेजारी वगैरे ज्या लेडीजला बोलवून ते ओवसतात किंवा मग विडे घ्यायच्या टायमाला देखील ओवसलं तरी चालतं. आता त्याचा कार्यक्रम मी करणारच आहे, नक्कीच तुमच्यासोबतही मी ते शेअर करेलच. तुळशीला ओवसल्यानंतर मी इथं छान असं फोटो सेशन केलं, नक्कीच फोटोही तुम्हाला मी शेअर करेल. आणि त्यानंतर मग जेवायला घेतलं. आता देवाला जे नैवेद्याचं ताट होतं तेच मी ताट जेवणासाठी घेतलेलं होतं. मला जास्त छोलेची भाजी आवडत नाही म्हणून मी माझ्यासाठी थोडीशी मेथीची भाजी केलेली होती, त्यामुळे तुम्हाला ताटात ती दिसतही असेल. जेवण वगैरे केलं तर चला आजचा हा संक्रांतीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता माझ्या चॅनलवर केकच्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील आणि छान छान ब्लॉग बघायला भेटतील आणि किचन टिप्ससुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. यातलं कुठलं तुम्हाला बघायला जास्त आवडेल हे देखील मला कमेंट.